कुठं चालला रे म्हाताऱ्या? वरडाया काय झालं? मीच तर विचारलंय. मी पण येते की. नांदत नाही म्हणे. कशी नांदणार मी नवऱ्यापाशी? हा, कसला नवरा दिलाय मला? धडाचा ना गोडाचा खुळा मेला. ए म्हाताऱ्या, माझा नवरा भीतो मला. लास टाकली डिंगोबावर खाली. तू बाप नाही, खवीस आहेस खवीस. अरे पंचवीस पैशासाठी इकलीस तू मला. येळचट मेला. अरे मी जर मेले ना तर तुला दारूला पैक कोण दिल र?